शहर गुन्हे शाखेनं आंतरराज्य गुन्हेगारास अटक करून घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस आणत एक लाख त्र्याण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
सोलापूर शहरातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांचं पथक प्रयत्नशील होतं. या पथकानं दिवसा घरफोडी करून चोरी करणारा आणि परजिल्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी सॅमसन रुबेन डॅनियल, वय वर्ष सव्वीस, राहणार डॅनियल हाऊस, रूम नंबर पाच, बेतुरकर पाडा, क्वालिटी कंपनीजवळ, कल्याण वेस्ट, कल्याण ठाणे याला अटक केली आहे. या आरोपीकडे सखोल चौकशी केली असता या आरोपीकडून गुन्हे उघडकीस आले असून त्याच्याकडून एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे पन्नास इतकी मालमत्ता हस्तगत केली आहे. शहर गुन्हे शाखेकडून दोन घरफोडी चोरी गुन्ह्यातील एकूण अठ्ठेचाळीस पूर्णांक तेरा ग्रॅम सोनं व चौतीस ग्रॅम चांदी तसंच दहा हजार रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल फोन असा एकूण एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला आहे. हा आरोपी दिवसा घरफोडी चोरी करणारा सराईत गुन्हेगार असून तो ठाणे इथं राहणार आहे. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहर तसंच महाराष्ट्र राज्यातील ठाणे, रत्नागिरी, सांगली, जळगाव तसंच गुजरात व मध्य प्रदेश राज्यात देखील दिवसा घरफोडी व चोरीचे गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं आहे. ही कामगिरी सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, निरुफल निलोफर तांबोळी, प्रकाश गायकवाड, मच्छिंदर राठोड यांनी बजावली.